गणित विषयाचा एक छोटासा उपक्रम, इष्टिकाचिती व घन यांची माहिती सांगून पृष्ठफळाचे सूत्र सांगणे.
ही आहे इष्टिकाचिती. हिला सहा पृष्ठे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6. हिला आठ शिरोबिंदू आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. इष्टिकाचितीचे प्रत्येक पृष्ठ आयताकार असते. इष्टिकाचितीला 12 कडा आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. इष्टिकाचितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंस लांबी गुणुले रुंदी अधिक रुंदी गुणुले उंची अधिक लांबी गुणुले उंची. धन्यवाद.
ह्याला सहा पृष्ठे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आहे. ह्याला आठ शिरोबिंदू आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 12 कडा आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. याचा प्रत्येक पृष्ठ चौरसाकार आहे. त्याच्या पृष्ठफळाचे सूत्र बरोबर 6 गुणिले बाजू वर्ग.
आमच्या विद्यार्थ्यांनी स्वतः प्रतिकृती तयार करून ही माहिती दिली. कशी वाटली माहिती? आवडली असेलच.